नमस्कार. संकर्षणच्या हॉस्पिटलमध्ये घडलेला प्रकार आणि त्या प्रकारामध्ये संकर्षणच्या हातातून बरा झालेला तो रुग्ण अचानकपणे दगावतो. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली असते त्या परिस्थितीला नियंत्रणात आणण्यासाठी भूमीला खूपच अतोनात प्रयत्न करावे लागलेले असतात. त्यात तिने गायकवाड सरांची देखील मदत घेतलेली असते. गायकवाड सर आता या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश आपल्या सहकाऱ्यांना देतात. त्यांचे सहकारी आता खोलपर्यंत जाऊन इकडे तिकडे काही पुरावे मिळत आहेत का याचा शोध घेत असतात. अशातच आता रागिणी ही खूपच घाबरलेली आहे, कारण तिला कळून चुकलं आहे आता हे प्रकरण जर गायकवाड सरांच्या अंडर गेलं आहे तर निश्चितच ते काहीही पुरावा कुठे बाकी ठेवणार नाहीत आणि जर ते अशाच पद्धतीने तपास करत राहिले आणि माझ्यापर्यंत पोहोचले तर मात्र माझं काही खरं नाही, अशी प्रचंड खूप मोठी भीती रागिणीच्या मनात निर्माण झालेली असते. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी घरात येरझऱ्या घालत असताना तिथे अथर्व रागिणीला पाहतो आणि तो बोलत असतो, काय गं आई, काय झालंय काय तुला, अशी घाबरलेली का दिसतेस तू? त्यावर लगेचच आता रागिणी आपल्या पदराने चेहऱ्यावरचा घाम पुसत म्हणत असते, काय रे अथर्व, उगाचच काही बोलतोयस का, कुठे घाबरली मी? त्यावर अथर्व म्हणत असतो, आई उगाचच बोलत नाहीये मी, तुझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय घामाच्या धारा लागल्या आहेत, पण त्याचं तुला काहीच नाहीये. याचा अर्थ तुझं लक्ष स्वतःकडे नाहीये, इतर काही गोष्टींकडे आहे. सांग मला, काही प्रॉब्लेम असेल तर आपण त्याचं सोल्युशन काढूया. त्यावर रागिणी म्हणत असते, कसलंही सोल्युशन काढायची गरज नाहीये, जा तुझा तुझ्या बेडरूममध्ये जा. अशातच आपण पाहतोय आता अथर्व तिथून निघून गेल्यावर लगेचच आता रागिणीने आपल्या एका फंटरला कॉल केलेला असतो आणि लगेचच आता ती बोलू लागते, अय काय आहेस कुणीकडे तू? त्यावर तो फंटर जे काही बोलतो त्यानंतर रागिणी म्हणत असते, मी तुला काय म्हटलं होतं, तू माझं दिलेलं काम पूर्ण केलंस का लगेचच या शहरातून गायब व्हायचं. त्यावर लगेचच आता फंटर जे काही बोलत असेल त्यावर रागिणी चिडून म्हणत असते, त्या गायकवाडला हलक्यात घेऊ नकोस, तो गायकवाड खूपच पोचलेला ऑफिसर आहे, तो अशा पद्धतीने शोध घेतो ना की विचारून सोय नाही, वेळ पडली तर तुला तो पाताळात देखील शोधून काढेल, म्हणून सांगते तुला हे शहर सोडून जा.
मी तुला दिलेत ना पैसे, अरे जा ना रे. आणि अशातच आता तो व्यक्ती लगेचच रागिणीला हो असं म्हणतो आणि अशातच रागिणीने फोन ठेवलेला असतो. आता या रागिणीचं बोलणं नेमकं मानसीने गुपचूप ऐकलेलं असतं आणि तिला कळून चुकलेलं असतं की नक्कीच या रागिणीने खूप मोठा घोळ करून ठेवला आहे. आता मानसी थेट भूमीला फोन करते आणि म्हणत असते, भूमिताई हे बघ, रागिणी पटवर्धनने अननोन नंबरला कॉल केला होता आणि तिने सगळं काही असं म्हटलेलं आहे. त्यावर भूमी म्हणत असते, मानसी निश्चितच रागिणी पटवर्धनचंच हे काम आहे. आणि लगेचच आता रागिणी पटवर्धनवर प्राथमिक संशय घेत भूमीने गायकवाड सरांना सगळं काही सांगितलेलं असतं. त्यावर लगेचच आता गायकवाड सरांनी रागिणीची थेट चौकशी न करता तिला गाफील ठेवून या सगळ्या प्रकरणात अडकवायचं ठरवलेलं असतं. त्यामुळे गायकवाड सरांनी रागिणीच्या नंबरचे सगळे कॉल रेकॉर्ड मागवलेले असतात आणि पुढच्या काही तासांनंतर गायकवाड सरांकडे रागिणीच्या नंबरचे सगळे कॉल रेकॉर्ड आलेले असतात. त्यावरनं रागिणीने कुणाकुणाला कॉल केलेले आहेत हे स्पष्टपणे दिसत असतं आणि किती किती वेळ बोललं आहे हेही स्पष्ट दिसत असतं. आता शेवटचा कॉल तिने एका तिच्या फंटरला केलेला असतो, तो देखील एक मिनिटाचा त्यात दिसत असतो. आता त्या समोरच्या फंटरला पोलिसांनी अननोन नंबरवरून कॉल केलेला असतो आणि आपल्या वेगळ्या शैलीमध्ये आमच्याकडे एक काम आहे, ते कराल का, आम्ही तुम्हाला एवढी एवढी रक्कम देऊ असं बोलून त्याला अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो. तो देखील त्या मोठ्या रकमेला भुललेला असतो आणि लगेचच आता सापळा टाकून त्या फंटरला पोलिसांनी अटक केलेली असते. अचानकपणे जाळ्यात आलेला तो फंटर ज्या वेळेला त्याला कळतं की आपल्याला पोलिसांनीच अटक केली आहे त्यावेळेला त्याची धावाधाव होते. पण पोलिसांनी त्याला चांगलंच पकडून तुरुंगात आणून टाकलेलं असतं आणि आता त्याची चांगलीच चौकशी सुरू झालेली असते. चौकशी दरम्यान तो काहीच बोलत नसतो, कारण त्याला माहिती आहे जर मी रागिणी पटवर्धनचं नाव घेतलं तरी रागिणी पटवर्धन मला जिवंत सोडणार नाही, त्यापेक्षा पोलिसांचा मार खाल्लेला पत्करेल. आणि अशातच आता पोलीस त्याला कुदव कुदव कुदवतात, पण शेवटी तो रागिणीचं नाव घेतच नाही. आता नाईलाजास्तव गायकवाड सरांनी थेट आपल्या सहकाऱ्यांना थर्ड डिग्री द्या या नालायकाला असं म्हटलेलं असतं. आता शेवटी थर्ड डिग्रीची तयारी सुरू करण्यात आलेली असते, पण या फंटरला याची काहीच माहिती नसते. ज्या वेळेला थर्ड डिग्रीला सुरुवात करतात आणि त्याला कळतं की थर्ड डिग्री म्हणजे एक प्रकारे जिवंत मरण यातना आहेत. आणि अशातच आता त्याच्या अशा प्रकारे थर्ड डिग्री देण्यात आलेली असते की त्याने पहिल्याच पहिल्याच टप्प्यात म्हटलेलं असतं, मी सांगतो हे सगळं मला एका बाईने करायला सांगितलं होतं आणि त्या बाईने मला एवढे एवढे पैसे दिले आहेत. त्या बाईचं नाव रागिणी पटवर्धन आहे, महाजनांच्या बंगल्यात राहते ती. त्यावर लगेचच आता थेट गायकवाड सरांनी आपली एक तुकडी रागिणीला उचलून आणण्यासाठी पाठवलेली असते. लगेचच आता गायकवाड सर इकडे भूमीला फोन करून सगळं काही सांगतात. भूमी आकाश हॉस्पिटलच्या जागेवरून निघून थेट पोलीस स्टेशनला पोहोचलेले असतात. तिथे आल्यावर लगेचच आता समोर रागिणीला पाहतात आणि लगेचच बोलू लागतात, काय रागिणी आत्या, काय अजून पापा करायचे आहेत का तुला? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश भूमी वाचवा मला, हे गायकवाड सर उगाचच मला नको त्या प्रकरणामध्ये अटकवण्याचा प्रयत्न करतायत. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आत्या तुला काय वाटलं, तू आम्हा सगळ्यांना फसवशील? अगं आम्हाला एक अंदाज होताच, या सगळ्या प्रकरणामध्ये तुझाच हात आहे, पण आम्ही तुला गाफील ठेवलं कारण तू एक नंबरची चॅप्टर आहेस, डॅम्बिस आहेस आणि लबाड तर तू आहेसच, धूर्त तर आहेसच. असं तसं म्हणून आता भूमीने एक प्रकारे रागिणीला तिची लायकीच दाखवून दिलेली असते. आणि जसं रागिणी लगेचच बोलू लागते, ते काही असलं तरी मी तुमची आत्या आहे ना. त्यावर लगेचच आता पोलीस म्हणत असतात, आता गपचूप आत चल आणि यो लेडी कॉन्स्टेबल चांगले दोन जाडे बांबू घ्या, दोन्ही साईडने दोघींनी मिळून हिला फटकवा, तोपर्यंत फटकवा जोपर्यंत ही कमीत कमी पाचशे वेळा मी चुकले मी चुकले मी चुकले असं म्हणत नाही तोपर्यंत. त्यावर लगेचच आता त्या गायकवाड सरांच्या दोन लेडी कॉन्स्टेबल यांनी दोन जाडे जाडे पोकळ बांबू घेतलेले असतात आणि थेट तिला तुरुंगाच्या आत नेऊन फटक्यावर फटके द्यायला सुरुवात केलेले असतात. रागिणी म्हणत असते, हे तुम्ही चुकीचं करताय, माझी वरपर्यंत ओळख आहे. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, अगं आत्या काय बोलतेस तू, वरपर्यंत ओळख? अगं तुझी माझ्यापर्यंतच ओळख आहे आणि माझी वरपर्यंत ओळख आहे, त्यामुळे तू जास्त उठाठेवा करू नको. आणि अशातच आता संकर्षणवरचा आळ रागिणीवरच आता आलेला असतो, कारण संकर्षण सपशेल सुटलेला असतो. मित्रांनो, या भागाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.